काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या Pranav maternity surgical hospital, K B P college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस पाचशे अकरा. पंढरीत सैनिकांच्या समर्थनार्थ तिरंगा रॅली. आमदार समाधान आवताडे, युवक नेते प्रणव परिचारक यांनी केले रॅलीचं नेतृत्व. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी भ्याड हल्ल्यानंतर संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली होती. यानंतर भारत देशातील जवानांनी पाकिस्तानात घुसून ऑपरेशन सिंदूर मिशन हाती घेऊन जोरदार हल्ला करून दहशतवाद्यांचा खात्मा करून बदला घेतला होता. या हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आणि देशभरातील सैनिकांना पाठिंबा दर्शवण्यासाठी पंढरपूर शहरात भव्य मोटारसायकल तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. या तिरंगा रॅलीची सुरुवात येथील टिळक स्मारक मैदान येथून सायंकाळी पाच वाजता करण्यात आली. यामध्ये मोठ्या संख्येनं पंढरपूर सर्व तालुक्यातील देशप्रेमी नागरिक सहभागी झाले होते. ही तिरंगा रॅली पुढे छत्रपती शिवाजी महाराज चौक चौफाळा प्रदक्षिणा मार्गे काढण्यात आली. याप्रसंगी हातात तिरंगा घेऊन आमदार समाधान आवताडे, युवक नेते प्रणव परिचारक यांनी रॅलीचं नेतृत्व केले. याप्रसंगी भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. देशभक्तीपर गाण्यांमुळे वातावरण अधिकच भावनिक झाले होते. शेवटी टिळक स्मारक इथं या तिरंगा रॅलीचा राष्ट्रगीतानं समारोप करण्यात आला. या तिरंगा रॅलीमध्ये आमदार समाधान आवताडे, युवक नेते प्रणव परिचारक, भाजपा जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, तालुका अध्यक्ष सुभाष मस्के, शहराध्यक्ष रोहित पानकर, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट, पंढरपूर बँकेचे चेअरमन सतीश मुळे, माऊली हळणवर, भाजपा माजी शहराध्यक्ष विक्रम शिरसाट, उमेश सर्वगोड यांच्यासह पंढरपूर शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पहलगाम हल्ल्यामध्ये ज्या पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी आमच्या माय माऊलीचं कुंकू पुसण्याचं महापाप केलं, त्यांना धडा शिकवण्यासाठी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून या देशातील तिन्ही दलाच्या सैन्यांनी बावीस मिनिटांमध्ये नऊ ठिकाणी दहशतवादी तळ उद्ध्वस्त करून या ठिकाणी पाकिस्तान दहशत जो पाकिस्तान दहशतवाद्यांना पोचतोय त्यांना आणि संपूर्ण जगाला या भारत देशाची खऱ्या अर्थानं ताकद दाखवून दिली. याच्या सन्मानार्थ आज पंढरपूर शहर व तालुक्याच्या तालुक्यातील तमाम राष्ट्रभक्तांच्या वतीनं आदरणीय प्रशांत मालक असतील, आदरणीय समाधानदादा आवताडे असतील, प्रणव मालक परिचारक असतील, यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली आज या भारत देशाच्या सैनिकाच्या सन्मानार्थ या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात, शेकडोच्या प्रमाणात या ठिकाणी बाईक रॅली काढण्यात आलेली आहे.
मात्र ही बाईक रॅली पांडुरंग परिवाराची आहे असा एक मेसेज गेलाय, काय वाटतं?
मी तुम्ही कुठलीही पोस्ट बघा, कुठल्याही माध्यमामध्ये जावा, या ठिकाणी फक्त आणि फक्त राष्ट्रप्रेमावरती भारावून गेलेले सर्व या शहरातील तालुक्यातील हे नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झालेले आलेले आहेत. या ठिकाणी कुठल्याही परिवाराचा संबंध जोडण्याचा आपण काही कारण नाही.
यात काही.